Beed citizen live update.
राज्य सरकारकडून विविध मुद्द्यांच्या माध्यमातून मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जात आहे. गोवंश हत्या बंदी कायद्याच्या आडून काही लोक जाणीवपूर्वक द्वेष निर्माण करून कुरेशी समाजातील लोकांवर हल्ले करत आहे. त्यामुळे कुरेशी समाज बांधवांनी जनावरे खरेदी विक्रीसह त्यांची कत्तल बंद करण्याचा घेतलेला निर्णय योग्य असून या निर्णयाला आमचा जाहीर पाठिंबा आहे. किमान मात्र त्याचा परिणाम शेतकऱ्यांवर झाला असून सरकारने भाकड जनावरे विकत घ्यावी अशी मागणी शेतकरी कामगार पक्षाचे भाई मोहन गुंड यांनी केली आहे. या प्रसंगी या संदर्भात मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. बीड येथील जी एन फंक्शन हॉल येथे कुरेशी समाजाच्या निर्णयाला पाठिंबा म्हणून काल सायंकाळी हमीद पालेखान व मित्रमंडळाच्या वतीने बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीस मुफ्ती आरिफ साहब, माजी आमदार सय्यद सलीम, शेतकरी कामगार पक्षाचे भाई मोहन गुंड, डीपायआयचे प्रदेश प्रदेश अध्यक्ष अजिंक्य चांदणे यांच्यासह मोईन मास्टर, ॲडव्होकेट शेख शफीक भाऊ, कुरेशी संघटनेचे अध्यक्ष हाजी जब्बार साहब कुरेशी, मुफ्ती अब्दुल्ला साहब, फारुख पटेल, जैतुल्ला खान, इक्बाल भाई, बबन वाडमारे, शेतकरी संघटनेचे शिंदे, मौलाना अखिल, मौलाना इक्बाल कुरेशी आदी उपस्थित होते. यावेळी शेतकरी संघटनेसह उपस्थित सर्वांनीच कुरेशी समाजाच्या निर्णयाला पाठिंबा दिला. या प्रसंगी बोलताना भाई मोहन गुंड म्हणाले की गोवंश हत्या बंदी कायद्याचं पालन केलं जात आहे, ही बाब चांगली आहे. मात्र त्यांच्या आडून ज्या पद्धतीची अराजकता निर्माण केली जात आहे त्याविरुद्ध सर्वांनी आवाज उठवण्याची गरज आहे. कुरेशी समाजाच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होऊ लागले आहे. भाकड जनावरांचं करायचं काय असा प्रश्न त्यांना पडलाय. यामुळे राज्य सरकारने शेतकऱ्यांची भाकड जनावरे विकत घ्यावीत अशी मागणी त्यांनी केली आहे. आतापर्यंत विविध कारवाईच्या माध्यमातून हजारो गायी आणि गोवंशीय जनावरे पकडली गेली, मात्र ते कोठे आहेत असा सवाल भाई मोहन गुंड यांनी उपस्थित केलाय. समाजाचे धर्माचे रक्षण करणारे सर्व धंदेवाईक असल्याचं त्यांनी सांगितले. देशात मोठमोठ्या प्रस्थापित समाजातील लोकांच्या कंपन्या आहेत, त्यांनी केलेलं सगळं जमत जमतं, परंतु गरिबांनी एखादं कृत्य केलं तर ते धर्माच्या विरोधात गणलं जातं असा आरोप करत आज अनेकांची उपासमारी होऊ लागल्याचं त्यांनी सांगितलंय. तर अजिंक्य चांदणे म्हणाले की सध्या प्रचंड द्वेष पसरवला जातोय, त्याविरुद्ध आपल्याला आवाज उठवावा लागेल. पंकजाताईंनी सुद्धा हा मुद्दा सभागृहात मांडावा. शेतकरी अडचणीत आहे, भाकड जनावरांचं करायचं काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. कुरेशी समाजाने घेतलेला निर्णय योग्य आहे, मात्र जोपर्यंत मंत्री, खासदार, आमदारांच्या घरासमोर जाऊन तुम्ही बसणार नाहीत तोपर्यंत ते विधान भवनात बोलणार नाही. त्यांच्या घरासमोर बसा, आंदोलने करा, आम्हाला टार्गेट केलं जात आहे हे त्यांना सांगा असं आवाहन चांदणे यांनी केलंय.
खरं तर कुरेशी समाजाचं मी अभिनंदन करतो की त्यांनी गोहत्या बंदी कायद्याचं किंवा त्याचं रक्षण करून आम्ही गाय कापणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. खरोखर जर कुणाच्या भावना दुखवत असतील तर आम्ही करणार नाही, ही भूमिका तुमची खरं तर कौतुकास्पद आहे. मात्र मी शेतकरी चळवळीमध्ये काम करतो, किती जणांना माहिती आहे मला माहित नाही, पण शेतकऱ्याची अवस्था एवढी बिकट आहे. शेतकरी हजारो आता एकरावर आलेला आहे. आता शक्यतो जनावर राहिलं नाही. जनावर देखील भाकड जनावर सुद्धा सांभाळायची पंचायत आहे. कडब्याची पेंडी दहा वीस रुपयाला पेंडी आहे. जर एखादी दूध देणारी गाय, म्हैस किंवा इतर एखादी ही असेल तर दूध देणारी जर आटली तर ती भाकड जनावर सांभाळायची कशी, ही सुद्धा आमच्या पुढे प्रश्न पडलेला आहे. माझा कुरेशी समाजाला पाठिंबा आहे, मात्र सरकारला सांगणे की तुम्ही शेतकऱ्यांनी गाय त्यांना देऊ नाही याच्यासाठी तुम्ही काहीतरी व्यवस्था करा. आम्ही भाकड जनावर कुठं कुठं द्यायची भाकड जनावर? खरं तर शफीक भाऊ एवढी म्हणजे परिस्थिती शेतकऱ्याची बेकार आहे. एक दोन चार जनावर असली, लंगडी झाली किंवा काही झालं तर ते गाय कुठं सोडायची, अशी सगळी परिस्थिती आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतंय, आज मी जवळपास या एकवीस वर्षाच्या चळवळीमध्ये काम करीत असताना अनेक गायी कापायला नेत असताना पकडल्या गेल्यात, गायी धरल्या गेल्यात, मात्र ते नेमक्या गायी कुठे ते आम्हाला अजून माहित नाही. हजारो गायी पकडल्या गेल्या, ते नेमक्या गायी कुठे? खरं तर ही जी काही गोशाळा चालू केलेल्या आहेत त्याच्यात सुद्धा गायी मला असं वाटतं की दाव्याने सांगतो ते गायी तिथं नाहीये. जे समाजाचे धर्माचे रक्षण करणारे ते सगळे आर एस एस वाले असतील, इतर असतील, तर ही लोक सुद्धा धंदेवाईक आहेत मला असं वाटतंय.
मुस्लिम समाजाचा तिचा नवरा गाडीवर जर रस्त्याने जात असतील आणि त्यांचा जर आपल्या औरंगाबाद हायवेला कुठेतरी ऍक्सिडेंट झाला टू व्हीलरवर आणि येणारे जाणारे लोक त्यांच्याकडे बघताय, पण त्यांना कुणीही वाचवत नाहीये. कारण काय? तिनं बुरका घातलाय आणि त्याने टोपी घातली आणि त्याला दाढी आहे. एवढा द्वेष पसरवला जातो या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मुस्लिमांच्या इतर समाजाच्या मनामध्ये. लक्षात ठेवा, एवढी गंभीर परिस्थिती आहे सध्या देशामध्ये की त्यांना उचलण्याचं सुद्धा कुणाचं धाडस होणार नको, म्हणतील मरायले तर मरू द्या. अशा पद्धतीची घृणा, द्वेष आणि मत्सर ही रेशमी किडे नागपूरचे या बहुजनांच्या पोरामध्ये भरवल्या. आपल्याला याच्या विरोधामध्ये आवाज उचलावा लागला. आम्ही तर बोलतोय, वारंवार बोलतोय, आम्ही आमचं काम करतोय महाराष्ट्रामध्ये फिरत असताना, परंतु मुस्लिम समाजाने पण सुद्धा याच्यावर आवाज उचलवणं गरजेचं आहे.
तर जाता जाता एवढं सांगेल की विधान भवनामध्ये पंकजाताईंनी हा मुद्दा मांडणं गरजेचं आहे. आहे का नाही? बरोबर आहे नाही? पंकजाताई बोलल्या पाहिजे. तुम्ही का बोलत नाही ताई आमच्या बाजूने? आमचे दुःख काय आहे, आमच्या वेदना काय आहे? आम्ही आमच्यातल्या आमच्यात किती दिवस चर्चा करणार? आम्ही रस्त्यावरले माणसं आहे. आज आमचा शेतकरी अडचणीत आहे. तुम्ही कुरेशी बांधवाने निर्णय घेतला की आम्ही आता सगळं बंद करून टाकू, कुणाचं काही वाकडं होणार, नुकसान कुणाचं आहे? आपलं नुकसान आहे. आणि त्यांना वाटतं तुमचं नुकसान व्हावं, त्यांना वाटतं तुमचं नुकसान व्हावं, तुमच्याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ. हे साले असले षडयंत्रकारी आहे. मीडिया त्यांच्या हातामध्ये आहे, न्यायव्यवस्था त्यांच्या हातामध्ये आहे, सगळेच्या सगळी व्यवस्था त्यांच्या हातामध्ये आहे. लक्षात ठेवा, तुमच्याकडे लक्ष द्यायला त्यांच्याकडे वेळ नाही. जनसुरक्षा कायदा आला काल परवा, जनसुरक्षा कायदा आला म्हणजे माझ्यासारखे जे पोरं भाषण करतात, काही संघटना आपल्या काम करतात रस्त्यावर उतरून, त्यांना टार्गेट करण्यासाठी जनसुरक्षा कायदा कालच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मान्यता प्राप्त त्याला मिळाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.